हे पहा मित्र हो, कसं आहे, जन्म घेतलाय तर तिथे मृत्यू तर अटळ असणारच. परंतु आपण कोणत्याही क्षेत्रात असो, कुठल्याही कार्यात असो, पण निसर्गाच्या सानिध्यात राहणं आजकाल अत्यंत गरजेचं झालेलं आहे. 50, 55, 40 फटाफट हार्ट अटॅक येतात आहेत, माणसं मरतात आहेत. विषय काय आहे, आपण ऑक्सिजनच्या सानिध्यात राहत नाही आहे. श्वासांचा खेळ आहे. काही लोक भौतिक भरपूर जबरदस्त जिम करतात, शरीराला एकदम ताठर ठेवतात, काही उपयोग नाही मित्रांनो. हार्ट अटॅकचं असं प्रमाण वाढलेलं आहे, म्हणून तर ऑक्सिजन जबरदस्त आहे. खास म्हणजे अशा हिरव्यागार झाडांच्या सोबत असलात पाहिजे तुम्ही. आणि हे आजकालच्या युवा पिढीला तर माहितीच आहेत. आजकालची मुलं हुशार आहेत, जाणकार आहेत, लहान लहान मुलांना बुद्धी आहे असं नाही म्हणत, परंतु कुठेही गेला तर थोडंफार 5 मिनटं 2 मिनटं ना अशा हिरवगार ऑक्सिजनच्या सानिध्यात राहा, कारण आपण इथूनच आलेलो आहे, आपण प्रकृतीचाच भाग आहोत. तर 60-70 वर्ष जर आनंदी घालवायचे असतील तर सकाळ आणि संध्याकाळ किंवा दुपार अशा हिरव्यागार वातावरणात राहणं फार गरजेचं आहे.